70% हे जे startups आले आहेत हे बंद पडलेले आहेत. ह्याचा मेन रिझन म्हणजे त्या स्टार्टअप्सने अकाउंट्स आणि फायनान्सकडे ज्या पद्धतीने बघायला हवं ते लक्ष दिलेलं नाही. त्याच्यामध्ये मुख्यतः त्यांचा अकाउंट्समध्ये प्रॉपर अकाउंटिंग न केल्यामुळे तुमचा कॅश फ्लोवरती कंट्रोल राहत नाही. त्यामुळे आपला इनफ्लो कशावरती होतो आहे, आउटफ्लो कशावरती होतो आहे, ह्याचा प्रॉपर पद्धतीने त्यांना मॅनेजमेंटच करता येत नाही. ते एक प्रामुख्याने महत्त्वाचं कारण आहे आणि त्याच्यामुळे त्यांना फेल होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्याचबरोबर तुमचं जे फायनान्स आहे, बऱ्याच वेळेला इक्विटीच्या स्वरूपामध्ये किंवा बँक आज फायनान्स करतात त्या स्वरूपामध्ये लोन्स घेतले जातात, पण त्याचं फ्युचर रिपेमेंट कशा पद्धतीने करता येईल ह्याचा कुठल्याही पद्धतीने प्लॅनिंग न केल्यामुळे त्याचा बरेचसे जे startups आहेत ते फेल झालेले आहेत. त्याचबरोबर GST झालं, इन्कम टॅक्स रिटर्न झालं, TDS झालं आणि त्याच्यामध्ये ज्या काही कॉम्प्लिकेशन्स आहे याच्याकडे प्रॉपर पद्धतीने लक्ष देऊन न हाताळल्यामुळे बरेचसे startups हे त्या GSTच्या आणि इन्कम टॅक्सच्या विळख्यात अडकलेले आहेत. तर जर मित्रांनो तुम्हाला ह्या सगळ्यांमध्ये प्रॉपर पद्धतीने करायचं असेल तर ह्या ज्या पॉईंट सांगितल्या त्याच्यावर काम करा आणि तुमच्या स्टार्टअप्सला पुढे घेऊन जावा.